ऑफिसमध्ये पन्नास हजाराचं कॉफी मशीन बसवण्यापेक्षा मी त्याच पैशात दोन इंटर्न्स विकत घेऊ शकतो, असं धक्कादायक विधान एका I T कंपनीच्या सीईओने केलं आणि सोशल मीडियावर या संतापजनक प्रकाराची चर्चा सुरू झाली. हा सगळा प्रकार दिल्लीतील नोएडातील ज्या I T कंपनीच्या कर्मचाऱ्यासोबत घडलाय, त्याने संतापानेच त्याला आलेला हा वर्क कल्चरचा वाईट अनुभव आपल्या रेडिट प्लॅटफॉर्मवर शेअर केलाय. त्याचं झालं असं की त्या कंपनीत अलीकडेच टियर वन आणि टियर टू अशा दोन स्तरातील इंटर्न्स रुजू झाले होते. ऑफिसच्या वातावरणाशी ते जुळवून घेत होते. रोजच्या फॉर्मल मीटिंग्समध्ये त्यातल्या एका इंटर्नने सीईओकडे कंपनीत एक चांगली कॉफी मशीन बसवावी अशी विनंती केली. यावर सीईओने अतिशय उद्धटपणे त्याला उत्तर देताना म्हटलं की पन्नास हजार रुपयांमध्ये मी दोन इंटर्न्स खरेदी करू शकतो, तर मी कॉफी मशीनवर इतका खर्च का करावा? सीईओच्या या विधानामुळे इंटर्नसह मीटिंगमध्ये उपस्थित असलेल्या सगळ्या कर्मचाऱ्यांनाही धक्का बसला. इंटर्नने हा अनुभव रेडिटवर पोस्ट करताच अनेक युजर्सनी त्यावर तीव्र प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केला. काहींनी हे टॉक्झिक वर्क कल्चर असल्याचं म्हटलंय, काहींनी हा सीईओ कॉफी नाही तर एम्प्लॉईजचा घाम पितोय की काय असंही म्हटलंय, तर एकाने तर म्हणूनच आपण I T क्षेत्रात अमेरिका आणि चीनच्याही मागे आहोत असं म्हटलंय. आणि अशाच ॲटिट्यूडमुळे भारतातील प्रोफेशनल्स भारताबाहेर जाण्यास प्रवृत्त होत आहेत असंही काहींचं म्हणणं आहे. एका कॉफी मशीनच्या मागणीवरून कर्मचाऱ्यांना विकत घेण्याची ही भाषा योग्य आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी LagavBattiला फॉलो करायला विसरू नका.